नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कार्वे खून प्रकरणाचा छडा लावण्यात पोलिसांना मोठे यश आलंय. राहुल जाधव यांच्या खून प्रकरणातील तीन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. राहुल जाधव खून प्रकरणात सात आरोपींचा समावेश असल्याची माहिती समोर आली आहे. हॉटेल व्यवसायातील स्पर्धेच्या वादातून हा खून झाल्याची माहिती समोर येते. vita police स्टेशनच्या पथकाने ही धडक कारवाई केली आहे. खानापूर तालुक्यातील कार्वे येथील राहुल गणपती जाधव वय पस्तीस वर्षे याचा रात्री बारा वाजण्याच्या सुमारास तलवार, गुप्ती आणि हॉकी स्टिकने मारून निर्घृण खून करण्यात आला होता. या खून प्रकरणानंतर पोलीस उपविभागीय अधिकारी विपुल पाटील आणि पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी तातडीने हालचाली करत तिघा संशयित आरोपींना ताब्यात घेतले. पोलिसांनी या खून प्रकरणात संशयित आरोपी म्हणून माणिक संभाजी परीट राहणार मंगरुळ तालुका खानापूर, नयन रंगलाल धाबी राहणार कार्वे आणि गजानन गोपीनाथ शिंदे राहणार मंगरुळ या तिघांना ताब्यात घेतल्याची विश्वसनीय माहिती आहे. तसेच या खून प्रकरणात संशयित असलेले अमृत शहाजी माळी, प्रफुल्ल कांबळे, रोहन रघुनाथ जाधव, नितीन पांडुरंग जाधव सर्वजण राहणार कार्वे तालुका खानापूर हे चौघेजण फरार असून पोलीस यांचा कसून तपास.